अजून बनायची आहे ती लय मोठी.
हा, बस झाली बस झाली, नको मग बनायचे तर मग राहू दे.
दरी द्या.
सोनू काय आहे हे? Sweet potato. Sonu
हे घे, पडलं खाली.
सो पडलं खाली. ताटात ठेव, ताटात ठेव.
काय आहे स्वीट पोटॅटो? कोण खाणार हे? Hi friends, good morning. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. गावाकडे खूप थंडी पडली आहे आणि सकाळ सकाळी आम्ही आलेलो आहोत रताळ्याच्या शेतामध्ये. आज काहीतरी वेगळं सोनूला खायला घालायचं होतं. सो रताळं हे एक सुपरफूड आहे ज्याच्यामध्ये potassium, fibre, vitamin E, vitamin C हे भरपूर प्रमाणात अवेलेबल असतं आणि लहान मुलांसाठी तर हे सुपरफूड आहेच आहे, कारण लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम हे रताळं करत असतात, ज्याला इंग्रजीमध्ये स्वीट पोटॅटो असं म्हणतात, तर हिंदीमध्ये याला शकरकंद असं म्हटलं जातं आणि मराठीत अर्थातच आपल्याला सर्वांना माहीतच आहे की आपण त्यांना रताळं असं म्हणतो. शिजवलेल्या रताळांमध्ये आरोग्याचा खजिना असतो आणि गावाकडे ही रताळं चुलीमध्ये भाजली जातात आणि चुलीमध्ये भाजलेली रताळं म्हणजे काही बातच न्यारी, खायला अतिशय चविष्ट आणि चवदार लागतात. लहानांनी आणि मोठ्यांनी सगळ्यांनी आवडीनं खावा असा हा एक नैसर्गिक स्रोत आहे, निरोगी राहण्यासाठी करू शकतो. तर चला बघूयात आपण आता कशा पद्धतीनं आपण रताळे काढतोय जमिनीमधून.
मग ती मी बनवते.
आपण पाहत आहात आपल्याला रताळ्याचे वेल सर्वत्र पसरलेले दिसत आहेत जमिनीवरती आणि जमिनीच्या खाली रताळे लागलेले आहेत. सोनू आज सकाळी लवकरच उठलाय आणि बाबांना मदत करायला तो शेतात आलेला आहे. ही सर्व शेती जी केलेली आहे ती सेंद्रिय पद्धतीने केलेली आहे. कोणत्याही पद प्रकारच्या औषधांचा आणि कीटकनाशकांचा वापर न करता फक्त शेणखताचा वापर करून ही सगळी शेती आपण करत आहोत.
हा हा हा.
या रताळ्याच्या मुळे जेवढ्या खाली गेल्या असतील जमिनीमध्ये तेवढ्या खाली आपल्याला ती रताळी सापडतील. तर हातानं उकरावं लागते, माती आजूबाजूची मोकळी करावी लागते.
बॅलन्सला काहीतरी द्या धरा. म्हणजे हातात हा बॅलन्स.
आपल्याला दिसत असेल जरा थोडासा रताळाचा भाग आपल्याला वरती दिसतोय. आता हाताने ती बा माती सगळी बाजूला करायची.
बारकी आहे ती अजून.
लहान आहेत.
चला, छोट्या आकाराची रताळ निघालेलं दिसतंय आपल्याला आता.
हातात धर
पप्पांनी काढले जमिनीतून खोदून हे रताळ आणि आता सोनूच्या हातात देत आहेत त्याला खेळण्यासाठी.
रताळी, रताळी धर.
त्याला असं खूप आवडतं खेळायला.
ताटात ठेवा, ताटात ठेव, ताटात ठेवा.
अजून बनायची आहे ती लय मोठी.
हा बस झाली, बस झाली, नको मग बनायचे तर मग राहू दे.
धर इकडे.
सोनू काय आहे हे? Sweet potato. Sonu
हे पडलं खाली.
सो पडलं खाली.
काय आहे? स्वीट पोटॅटो कोण खाणार हे?
ताटात ठेव, ताटात ठेव.
अजून काढू का एक?
नको नको, कोण ऐकतं तर लगेच नाही खाणार कोण.
हा
सोन
बारका आहे मग.
मग राहू दे, नको नको काढायला.
राहू दे.
बारकी आहे ती म्हणजे अजून मोठी.
पप्पांचं म्हणणं असं आहे की अजून ते परिपक्व व्हायला वेळ लागेल, म्हणजे त्याची साईज वाढायला आणखी काळ जाईल, थोडे दिवस जातील तेव्हा ती रताळं मोठी होतील. माझी आई रताळ्याचे घारगे खूप छान बनवते आणि मला ते खूप आवडतात.
मोठं आहे.
तसं तर रताळापासून बरेच पदार्थ बनवले जातात.
सोनू काय आहे? स्वीट पोटॅटो कुठं आहे? Sweet potato, sweet potato
रताळ्याचे वेफर्स सोनूला खूप आवडतात. रताळ्याचे वेफर्स जसे बटाट्याचे वेफर्स बनवतो आपण तसेच रताळ्याचे वेफर्स बनवतात आणि उपवासासाठी रताळ्याचे पदार्थ खाल्ले जातात. अतिशय आवडीनं रताळ्याचा समावेश आहारामध्ये केला जातो.
डोक्यावर घ्या.
हो
काय काय आहे ते? सोनूला खूपच छान वाटते प्लेटमध्ये घेऊन खेळायला रताळ्याच्या सोबत.
उभा उभा राहिलाय का ना ती तरी खाली मोठी.
हा मोठं आहे.
चांगलाच एन्जॉय करतोय.
उभा राहा.
काम करत असताना याची नुसती लुडबुड चालू चालू असते आणि त्याला असं वाटत असतं चला आपण पण काहीतरी करू लागायचं यांना.
मोठा आहे मोठा. हो दे की मोठं, काय लगेच आपल्याला इतकं काय नको काढाय, राहू दे.
आणि बाबा काम करत असताना तर त्याला अतिशय उत्साह येतो काम करायला.
हो द्या मोठं.
हा जावा.
चला चला,
बाजार.
चला तुर्तास अजून परिपूर्ण परिपक्व नाहीच झालेली रताळे, तर सोनूला खाण्यापुरते आम्ही दोनच रताळे आता सध्या तरी काढलेले आहेत.
पकड. चला आता तू स्वीट पोटॅटो खाणार? स्वीट पोटॅटो कोण खाणार? कोण खाणार? छान छान
जसा लहान होता जसं तो खायला लागला, त्यांना सुरुवात केली, त्याला वरचा आहार द्यायला सुरुवात केली, तेव्हापासून तो रताळ अतिशय आवडीनं खातो.
दे बाई ते हातात ते ताट.
आणि सर्वच लहान मुलं अतिशय चवीनं खात असतात रताळ. त्याचा गोडपणा असल्यामुळं त्यांना ते आवडतं खायला.
हा माती.
शेतात आले की मातीमध्ये खेळायला, खडे हातात घ्यायला, माती तोंडात घालायला आवडतं
पुरती निघणार तिची.
सोनू बघू.
त्याला.
हा, धरा.
आणि जशी तो संधी मिळेल तर तो संधी साधूपणा करतो आणि माती
बघा, मला दाखव, मला दाखव.
बाबांना दे.
आपल्या नकळत, आपल्या लक्ष नसताना तो तोंडात घालाय घालत असतो.
बाबांना दाखव बघू कसं आणलं ते स्वीट पोटॅटो. बघू,
हे, दोन्ही हाताने द्या.
द्या.
तर आता हे आपलं काम झालेलं आहे शेतातून रताळं खोदून
मला द्या.
बाबांना दे.
काढण्याचं. बाबांनी आपल्याला ते काढून दिलेले आहेत. आता बाबांकडे देतोय सोनू.
या पडले.
टाळ्या वाजून एन्जॉय चाललंय करायचं.
अजून द्या मला. या.
हा, किती छान,
छान वाटतंय त्याला हे सगळं.
किती छान.
या बाहेर आता.
हं, चल.
या. हा ना, आणि बाजार.
चला चला आता घरात.
आपण घारगे बनवूया.
<laughs>
चुलीमध्ये भाजलेले रताळं अतिशय चविष्ट लागतात आणि गावाकडे विशेषतः चुलीमध्ये ही रताळं भाजून खाल्ली जातात.
सोनू,
त्याला एक वेगळी चव येते आणि हे चुलीमध्ये भाजलेली रताळं हे अतिशय रुचकर लागतात.
कोण खाणार स्वीट पोटॅटो? स्वीट पोटॅटो कोण खाणार? कोण खाणार ते स्वीट पोटॅटो? स्वीट पोटॅटो कोण खाणार सोनू?
दुसरं कुठं आहे? एकच आणलं, एकच आणलं.
ह्याच्यात दे,
बारकं कुठं पडलं आता?
ते ठेव प्लेटमध्ये ठेव, ह्याच्यात ठेव स्वीट पोटॅटो. ह्याच्यात ठेव, ते ठेव ह्याच्यामध्ये. हा, ह्याच्यात ठेव.
आपण घाऱ्या बनवूया एखाद्या.
रताळ्याचे घारगे कोण खाणार?
घारगे घारगे बनवू.
रताळ्याचे घारगे सकाळी उठल्या उठल्या कोण गेलं शेतामध्ये रताळ काढायला? हा,
आता हे कसं कुणी कुणी काढली रताळ? रताळी कुणी काढली? रताळी कुणी काढली? कोण खाणार आहे रताळी? रताळी कोण खाणार आहे?
कोण खाणार?
दूध रताळी कोण खाणार आहे? दूध.